डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे मोबाईल महात्म्य. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणीस मार्च दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. मोबाईलचे महात्म्य स्पष्ट करणारी ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मोबाईल महात्म्य. अगदी थोडक्यात सांगतो मोबाईलची गोष्ट कशी झाली. अगदी थोडक्यात सांगतो मोबाईलची गोष्ट कशी झाली. मोबाईलच झाला प्रियकर आणि मोबाईलच प्रेयसी झाली. मोबाईलच झाला प्रियकर आणि मोबाईलच प्रेयसी झाली. पुन्हा एकदा पहिलं कडवं. अगदी थोडक्यात सांगतो मोबाईलची गोष्ट कशी झाली. अगदी थोडक्यात सांगतो मोबाईलची गोष्ट कशी झाली. मोबाईलच झाला प्रियकर आणि मोबाईलच प्रेयसी झाली. मोबाईलच झाला प्रियकर आणि मोबाईलच प्रेयसी झाली. मोबाईलच प्रेयसी झाली. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. रिकामपणाचे उद्योग म्हणजे मोबाईल चालणे झाले. रिकामपणाचे उद्योग म्हणजे मोबाईल चालणे झाले आणि मोबाईल वेड्यांना खेळविणारे मोबाईल एक खेळणे झाले. मोबाईल वेड्यांना खेळविणारे मोबाईल एक खेळणे झाले. मोबाईल एक खेळणे झाले. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव मोबाईल महात्म्य. अगदी थोडक्यात सांगतो मोबाईलची गोष्ट कशी झाली. अगदी थोडक्यात सांगतो मोबाईलची गोष्ट कशी झाली. मोबाईलच झाला प्रियकर आणि मोबाईलच प्रेयसी झाली. मोबाईलच झाला प्रियकर आणि मोबाईलच प्रेयसी झाली. मोबाईलच प्रेयसी झाली. पुढचं आणि दुसरं कडवं. रिकामपणाचे उद्योग म्हणजे मोबाईल चालणे झाले. रिकामपणाचे उद्योग म्हणजे मोबाईल चालणे झाले आणि मोबाईल वेड्यांना खेळविणारे मोबाईल एक खेळणे झाले. मोबाईल वेड्यांना खेळविणारे मोबाईल एक खेळणे झाले. मोबाईल एक खेळणे झाले. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मोबाईल महात्म्य.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.